चिंचवड विधानसभा मतदारसंघातून महायुतीला आता बंड रोखण्यात यश आलंय. आपण पाहतोय गेल्या दीड तासापासून भाजपचे उमेदवार शंकर जगताप आणि नाना काटे यांच्यामध्ये चर्चा झाली. अ, शंकर शेठ, नेमकी काय चर्चा झाली आपण पाहतोय, मनधरणी करायला यश आलेलं आहे, काय चर्चा झाली?
अ, निश्चितच अ, नाना काटे आणि राष्ट्रवादीची पूर्ण टीम, सर्व त्यांचे पदाधिकारी, सर्व वरिष्ठ नेत्यांनी आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या विनंतीला मान दिला आणि महायुतीचं जे आमचं गठबंधन आहे ते मजबूत करण्यासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचा विकास, त्याचबरोबर पिंपरी चिंचवडचा विकास यापुढे लक्षात ठेवून, ते ध्येय ठेवून आम्ही सगळ्यांनी एकत्रित असणं हे गरज आहे. म्हणून नाना काटे आणि त्यांच्या टीमनं अ, जो काही महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक.
नानांनी माघार निश्चित घेतली, मात्र काही कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, आजीबाजी नगरसेवक थोड्याफार प्रमाणात नाराज आहेत. त्यांची नाराजी कशा पद्धतीने दूर करणार, कशा पद्धतीने प्रचारात त्यांना सक्रिय करणार?
निश्चितच आता आपण पाहिलं तर सर्व मेन मेन पदाधिकारी, मेन कार्यकर्ते इथे जमलेले आहेत. कार्यकर्ता हा प्रत्येक नेत्यासाठी काम करत असतो, पक्षासाठी काम करत असतो आणि तो कुठेतरी नाराज असतो. पण जेव्हा आमचे सर्वांचं मन जुळलेली आहेत, आमचे आयडिओलॉजी एक आहे, त्या पद्धतीने आम्ही सगळे एकत्र आता आलोत आणि निश्चितच आम्ही काही दिवसामध्ये मग नाना असतील, बाकीचे आमचे वरिष्ठ नेते असतील, आम्ही प्रत्येक कार्यकर्त्यांची समजूत काढू.
नाना, खरं तर माघार घेतलेली तुम्ही, पण काही अटीतटींच्या शर्तीवर जे आहे माघार घेतलेली, नेमकं काय कारण?
नाही, अटी शर्ती वगैरे काय नाही. दादांचा फोन आल्यानंतर दादांनी महायुतीचा धर्म पाळायसाठी सर्व नगरसेवकांना सांगितले, मला सांगितलं की विनंती आहे की तुम्ही अर्ज मागे घ्यावा. त्या पद्धतीनं आम्ही सर्व कार्यकर्ते नगरसेवकांची बैठक घेतली आणि बैठकीत निर्णय झाला की महायुतीचा धर्म पाळून जो उमेदवार आहे शंकर जगताप त्यांच्याबरोबर जाणं जावं लागणार आहे. आणि दुसरं असं की अर्धा तासानंतर फडणवीस साहेबांचा देखील मला कॉल आला की आपण अर्ज मागे घ्यावा. त्यावेळेस मी त्यांच्याशी चर्चा केली की ज्या पद्धतीनं चिंचवडमध्ये आपण हा नियम लावतो त्याच पद्धतीनं हा मावळमध्ये पण नियम लागला पाहिजे, कारण त्या ठिकाणी आमदार सुनील शेळके यांच्या विरोधात भाजपचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी काम करतात, तर त्यांच्याशी देखील फडणवीस साहेब चर्चा करत आहेत. त्या ठिकाणी जाऊन बैठका घेणार आहेत, त्या ठिकाणी जाऊन सभा घेणार आहेत आणि उर्वरित जे भाजपचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी महायुतीचा धर्म पाळावा लागणार आहे.
एकंदरीत कार्यकर्त्यांमध्ये काय चर्चा आपण पाहतोय, कार्यकर्ते थोडेफार नाराज आहे कारण त्यांना तुम्हाला आमदार म्हणून बघायचं जे स्वप्न होतं ते भंगलेलं आहे. आता नेमके काय भावना आहेत, कार्यकर्ते कशा पद्धतीने आता सक्रिय होतील?
नक्कीच या यामध्ये माझं राजकीय जरी नुकसान होत असलं भरपूर तरी देखील जे माझे सहकारी मित्र आहे येणार भविष्यामध्ये या चिंचवड विधानसभा असेल, ते पिंपरी चिंचवड शहर असेल, हे एक चांगल्या पद्धतीचा विकास करण्यासाठी सर्वजण एकत्र येऊन महायुतीचा धर्म पाळून महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्याचं काम आम्ही सर्व टीम करणार आहोत. त्यामुळे दादांचा आदेश हा आमच्यासाठी शेवट असणार.
स्वतः नाना काटे शंकर जगतापांच्या प्रचारात कधी सक्रिय होणार?
नक्कीच ज्या पद्धतीनं आता सांगितले तर आमची सर्व टीम ही काम करणार आहोत.
अ, नक्कीच आपण पाहतोय आता महायुतीमधून जे चिंचवड विधानसभा मतदारसंघातील बंड आहे ते आता अम, अ, थंड करण्याचं काम जे आहे ते करण्यात आलं. आपण पाहतोय या ठिकाणी अ, महायुतीला कुठेतरी अ, नाना काटे यांची समजूत काढण्यात यश आलेलं आहे. आपण पाहतोय नाना काटे यांनी आता माघार घेण्याची घोषणा केलेली आहे. कॅमेरामॅन मामदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.